नमस्कार, याआधी मी विजापूरचा ब्लॉग तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि आम्ही विजापूर बघितल्यानंतर पुढे बेंगलोरसाठी निघालो. विजापूर ते बेंगलोर हे पाचशे किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी आम्हाला साधारण दहा ते साडेदहा तास वेळ लागला. आम्ही या प्रवासामध्ये एक नोटीस केलं की इकडे वाहने खूप नाहीत आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तर अजिबात येत नाही. आपल्या इकडे हायवे जसे पुणे मुंबईचे गच्च भरलेले असतात तसे अजिबात प्रवासात त्रास होत नाही. असं करत करत आम्ही बेंगलोरमध्ये ज्या ठिकाणी हॉटेल केलं तिथे आलो आणि चक्क हे हॉटेल म्हणजे आमच्याच हाताने ओपनिंग झालेलं होतं. त्या लोकांनी आमचं खूप छान स्वागत केलं, कारण त्यांचे पहिले गेस्ट आम्हीच होतो. हे हॉटेल थोडंसं बेंगलोर सिटीच्या बाहेर आहे, परंतु अतिशय छान आहे. आजूबाजूला तुम्ही इथे बघू शकता, थोडासा डोंगर आहे बाजूला, रस्तेही छान आहेत. अशा प्रकारे आम्हाला छान हॉटेलची व्यवस्था उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर आवरून आम्ही सकाळी बाहेर पडलो आणि थोडं पुढं गेल्यानंतर एका हॉटेलमध्ये नाश्ता करून आम्ही पुढे प्रवासाला निघालो. आता आम्ही पुढे श्रीरंगम या ठिकाणी जाणार आहोत. श्रीरंगम हे मंदिर तमिळनाडूतील तिरुचिरापल्ली या गावात आहे, जे की आत्ताचं ट्रिची म्हणून ओळखलं जातं. बेंगलोर ते श्रीरंगम अंतर हे तीनशे वीस किलोमीटर आहे. हे मंदिर कावेरी नदीच्या बाजूला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, आपल्याकडे आपण जेव्हा कोकणात जातो तेव्हाच आपल्याला असा निसर्ग बघायला मिळतो, परंतु आम्ही जेवढा साऊथ इंडिया फिरलो तेवढ्या साऊथमध्ये अख्खा असाच निसर्ग आहे. निसर्गाच्या सानिध्यात प्रवास करत करत आम्ही तिरुचिरापल्ली येथे पोहोचलो. इथे तुम्ही बघू शकता आहे श्रीरंगमचं, म्हणजेच आपल्याकडे जो रंगनाथ असतो लग्नामध्ये प्रत्येक आईवडील मुलीला देतात, त्या रंगनाथाचं हे मंदिर आहे. हे मंदिर एकशे पंचावन्न एकरात बांधलेलं आहे. प्रचंड असं मोठं मंदिर आहे. तमिळनाडूतील जे वैष्णव लोक आहेत ते या मंदिराला एकशे आठ विष्णू मंदिरांपैकी पहिल्या मानाच्या स्थानाचं मानतात. तुम्ही इथे आतमध्ये गेल्यावर बघू शकता, मी मंदिरामध्ये थोडासा व्हिडिओ केलेला आहे. जिथपर्यंत अलाव होतं तिथपर्यंतच मी व्हिडिओ घेतलेला आहे. खूप छान मंदिर आणि खूप छान मूर्ती आहे. तुम्हाला हा माझा रंगनाथमचा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.